Shri Swami Samarth. बाळा, हे ब्रह्मांड तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे हेच आज आम्ही तुला सांगत आहोत. त्यामुळे हा महत्त्वाचा संदेश तू पूर्ण ऐक. बाळा, तुम्ही ज्या गोष्टीपासून दूर जाण्याचा नेहमी प्रयत्न करत आहात, ज्या गोष्टींपासून स्वतःची सुटका करण्याचा प्रयत्न करत आहात, पण त्या गोष्टी पुन्हा पुन्हा फिरून तुमच्याकडेच परत येत आहेत. तुमच्या मनात सध्याला खूप नकारात्मक विचार येत आहेत. तुमच्या मनात एक प्रकारच्या भीतीने घर केले आहे. त्या भीतीमुळे तुम्ही आतून पूर्णपणे विस्कटलेले आहात. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातील भीतीला पूर्णपणे बाहेर काढून फेकणार नाही तोपर्यंत नवीन रस्ते तुम्हाला कसे काय दिसणार? बाळा, तुमच्या मनातील भीतीला तुम्हीच दूर करू शकता आणि ही भीती तेव्हाच दूर होऊ शकते जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवाल. ज्यावेळेस तुमचा तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास असतो तेव्हा कोणतीच नकारात्मकता, कोणतीच भीती तुमच्यावर हावी होऊ शकत नाही. बाळा, तुमच्या मनातील ही भीती लगेचच एकदमच नाही जाणार. हळूहळू प्रयत्न करून ती भीती दूर होऊ लागेल. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या भीतीवर विजय मिळवाल तेव्हाच विजयी, यशस्वी तुम्ही बनू शकता. बाळा, तुम्ही खूप शूर आहात, खूप धाडसी आहात. फक्त विश्वासाची थोडी तुमच्यात कमतरता आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या विश्वासावर विजय मिळवाल तेव्हा तुम्हाला कोणतीच गोष्ट करणे अशक्य नाही. या नकारात्मक शक्ती, तुमचे नकारात्मक विचार तुम्हाला यशाच्या दिशेने जाण्यासाठी तुमच्या रस्त्यात खूप सारे अडथळे निर्माण करत असतात. तुमचे मन भरकटण्याचा देखील प्रयत्न करत असतात. तुमच्यासमोर खूप सारे प्रलोभने देखील ते द्यायला सुरुवात करतात. पण अशा परिस्थितीत स्वतःच्या मनाला स्वतःच्या ताब्यात कसे ठेवता येईल याकडे फक्त तुम्ही लक्ष द्या. त्या नकारात्मक गोष्टींमध्ये, तुमच्या मनातील नकारात्मक विचारांमध्ये तुम्ही गुंतू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही ज्या गोष्टींचा सतत विचार करत असता त्याच गोष्टी तुमच्याजवळ हे ब्रह्मांड पाठवत असते. त्यामुळे कधीच तुमच्या मनात नकारात्मक विचार, नकारात्मक गोष्टी आणू नका.
नेहमी तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याचाच विचार नेहमी करत राहा आणि नेहमी सकारात्मक विचारच करत राहा. म्हणजे हे ब्रह्मांड तुमच्याकडे सकारात्मक गोष्टी पाठवू लागेल. बाळा, आम्ही तुझी आई आहोत, त्यामुळे तुझ्यासाठी काय चांगले आहे आणि काय नाही हे आम्ही चांगलेच ओळखतो. त्यामुळे आमच्या या सांगितलेल्या गोष्टीकडे तू दुर्लक्ष करू नकोस आणि तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुमच्या मनात खूप सारे नकारात्मक विचार येत आहेत. त्या विचारांच्या वादळात तुम्ही पूर्णपणे अडकलेला आहात. त्यामुळे तुमचा तुमच्या मनावर, तुमच्या विचारांवर ताबाच राहत नाही. जशी काय तुमची शक्ती जेणेकरून संपत चाललेली आहे असेच तुम्हाला जाणवत आहे. सगळे संपलेले आहे, आता काहीच होऊ शकत नाही असे तुम्हाला सतत वाटत आहे. बाळा, तुमच्या स्वतःवरचा विश्वास हळूहळू कमी होत चाललेला आहे. तुमच्या त्या विश्वासाला तुम्ही कमी होऊ देऊ नका, कारण हाच तुमचा विश्वासच तुम्हाला या नकारात्मकतेच्या विचारांच्या दरीतून बाहेर काढू शकतो. आणि जर हा विश्वासच संपला तर तुम्हाला या दरीतून बाहेर काढणे खूप अवघड होऊन जाईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे झाले आहे, जे घडून गेले आहे, जे तुम्हाला सोडून गेलेले आहेत त्यांना तुम्हीही जाऊ द्या, त्यांना तुम्हीही सोडून द्या. सारखे सारखे त्या भूतकाळात, त्या भूतकाळाच्या आठवणीत स्वतःला अडकून ठेवू नका. तुम्हाला धोका दिलेल्या लोकांना सतत आठवून स्वतःला नेहमी त्रास करून घेऊ नका. हा जो तुम्ही स्वतःला नेहमी त्रास करून घेत असता याचे नुकसान फक्त तुम्हालाच होणार आहे, तुम्हालाच भोगावे लागणार आहे. बाकीचे सर्वजण त्यांच्या त्यांच्या जीवनात खूप आनंदी आहेत. मग बाळा, तुम्हीच का या भूतकाळाच्या आठवणीत, त्या नकारात्मकतेच्या आठवणीत स्वतःला एवढे अडकून ठेवत असता? जोपर्यंत तुम्ही भूतकाळाची साथ, त्या वाईट आठवणींची साथ सोडणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनात नवीन चांगल्या आठवणींची, चांगल्या आनंदी दिवसांची सुरुवात कशी काय होणार?
बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, हे जीवन तुम्ही फक्त रडत बसण्यासाठी, दुःखी राहण्यासाठी मिळवलेले नाही, तर प्रत्येक आत्मा ही काही ना काही तिचे ध्येय पूर्ण करण्यासाठी या पृथ्वी तलावर जन्म घेत असते. तुम्ही देखील त्याच कारणासाठी या पृथ्वीवर जन्म घेतलेला आहे. पण तुमचे निम्मे आयुष्य हे तुम्ही भूतकाळाच्या वाईट आठवणीत रडूनच वाया घालवलेले आहेत. पण अजूनही वेळ गेलेली नाही. चला उठा, तुमचे डोळे पुसा आणि भूतकाळाकडे, त्या वाईट आठवणींकडे, त्या वाईट माणसांकडे पूर्णपणे पाठ फिरवा आणि जे कर्म करण्यासाठी तुम्ही या पृथ्वीवर जन्माला आलेला आहात ते तुमचे कर्म पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करा. बाळा, तुम्ही ज्यावेळेस स्वतःवर प्रेम करू लागाल, स्वतःच्या आनंदासाठी जगू लागाल, तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करू लागाल, ज्यावेळेस तुम्ही यशस्वी बनाल तेव्हा जे तुम्हाला सोडून गेलेले आहेत, जे तुम्हाला एकटे सोडून निघून गेलेले आहेत, ते देखील त्यांच्या वागण्यावर पश्चाताप करतील. आणि हे खरे आहे. होय बाळा, हे असेच होणार आहे. त्यामुळे तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव आणि नेहमी सकारात्मक विचार कर आणि तुझे ध्येय पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत कर आणि यशस्वी हो. आणि बाळा, तू एक दिवस नक्कीच यशस्वी होणार, हाच आमचा तुला आशीर्वाद आहे. आणि तू घाबरू नकोस, तुम्ही एकटे नाही, आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. बाळा, आज आम्ही तुम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा. तुम्ही नक्कीच यशस्वी होणार. बाळा, तुमचा जर खरंच आमच्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, Swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हारलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.